राज्यात दिवाळीनंतर विधानसभा निवडणुकांचा बार उडणार आहे. त्यासाठी सर्वत्र राजकीय पक्षांमध्ये आता इच्छुकांची मोठी यादी तयार झाली आहे. अनेक जण तयारीला लागलेत, पण सरते शेवटी तिकीट कोणाला मिळणार हे पक्षस्तरीय ठरवलं जाणार आहे आणि त्यामुळे सध्या तरी इच्छुक उमेदवारांचा प्रवास गाठीभेटीपर्यंतच मर्यादित आहे. असंच काहीसं दिंडोरीत सुद्धा पाहायला मिळतंय. 2004, 2014 आणि 2019 असे तीन वेळा दिंडोरीचे आमदार झालेल्या नरहरी झिरवळ यांच्यासमोर यंदा मात्र त्यांच्याच महायुतीतून आव्हान उभं राहिलंय. 2009 मध्ये नरहरी झिरवळांचा पराभव करणारे माजी आमदार धनराज महाले यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. धनराज महाले हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेत आहेत, तर दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांच्या पक्षाने दिंडोरीत नरहरी झिरवळ यांच्या नावाची आधीच घोषणा केली आहे. त्यामुळे वेळ पडली तर अपक्ष लढेल असा प्रण धनराज महाले यांनी घेतलेला दिसतोय. दुसरीकडे झिरवळांचा मुलगा Gokul Zirwal हे सुद्धा पवारांच्या पक्षातून वडिलांना आव्हान देऊ शकतायत. त्यामुळे झिरवळ सध्या काय करत आहेत, दिंडोरीत कोणाचं वारं वाहतंय, जातीय समीकरणं कशी आहेत, आतापर्यंतच्या लढती काय सांगतात आणि सध्याचं चित्र नेमकं काय आहे, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagav batti. आदिवासी दुर्गम भागाने वेढलेल्या dindori vidhansabha मतदारसंघाचे नरहरी झिरवळ हे विद्यमान आमदार आहेत. राज्यात ज्यावेळी आघाडीचं सरकार होतं त्यावेळी नरहरी झिरवळ हे विधानसभेचे उपाध्यक्ष होते. त्यानंतर झालेल्या शिवसेनेच्या फुटीनंतर आमदारांना अपात्र ठरवण्यासाठीचं पत्र देखील त्यांनाच पाठवण्यात आलेलं होतं. पुढे अजित पवारांनी सुद्धा बंड केलं आणि महायुतीत सहभागी झाले. त्यावेळी नरहरी झिरवळ सुद्धा त्यांच्याबरोबर सत्तेत सहभागी झाले होते. त्यानंतर नुकत्याच मंत्रालयातल्या जाळ्यांवरती उड्या टाकून आंदोलन करणाऱ्या आंदोलक आमदारांमध्ये सुद्धा झिरवळ यांचा सहभाग होता. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. झिरवळांची स्वतःची आदिवासी म्हणून एक ओळख आहे. सोबतच ते अजित पवारांच्या मर्जीतले आमदार आहेत आणि तरी सुद्धा त्यांनी सरकार विरोधी आंदोलनात सहभाग घेतला होता आणि त्यामुळे झिरवळांच्या या भूमिकेचा त्यांना फायदा होणार की तोटा होणार हे येत्या काळातच कळेल. डोक्यावरती गांधी टोपी, पांढरा पायजमा, सदरा आणि पायात चप्पल अशा पेहराव्यात सर्वत्र वावरणारे झिरवळ हे काही साधे नाहीयेत, हे एव्हाना बहुधा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा समजलं असावं. विधानसभेत झिरवळांची उमेदवारी रोखली तर दिंडोरी लोकसभेच्या निकालामुळे ऐनवेळी ते कोणता पवित्रा घेतील याचा काही नेम नाही आणि यामुळेच अजित पवारांनी त्यांच्या उमेदवारीसाठीची कुठलीही उसंत घेतली नाही. मित्रपक्षांची चर्चा सुद्धा केली नाही. महायुतीत जागा वाटपासाठी समन्वय समिती स्थापन होणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये म्हटलेलं होतं. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांनी दिंडोरीतील मेळाव्यात झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली आणि यावरूनच झिरवळ यांचं अजित पवार गटाला वाटत असलेलं महत्व आणि धास्ती दोन्हीही अधोरेखित झालं.
सध्या विधानसभेच्या दृष्टीनं या ठिकाणी अनेक इच्छुकांनी कंबर कसली आहे. त्यात झिरवळांचे पारंपरिक विरोधक धनराज महाले यांचं नाव आघाडीवरती आहे. महाले हे सध्या शिंदेसोबत आहेत आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी धोक्यात मानली जाते. त्याचं कारण म्हणजे ज्याचा सेटिंग आमदार त्याचीच उमेदवारी या फॉर्म्युल्यानुसार महायुतीत ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला येते आणि त्यामुळे महाले यांनी एकला चलोरेचा नारा देत काहीही झालं तरी झिरवळांच्या विरोधात लढणारच असा चंग बांधलाय. तशी अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा त्यांनी सुरू केली आहे. आतापर्यंतच्या निवडणुकीत झिरवळांनी 3 वेळा महालेंचा पराभव केलाय, तर महालेंनी 2दा झिरवळांचा पराभव केलाय. नरहरी झिरवळ यांचा मुलगा गोकुळ झिरवळ यांनी सुद्धा याच मतदारसंघातून शरद पवारांकडे उमेदवारी मागितली आहे. मात्र नरहरी झिरवळ यांनी गोकुळ आज्ञाधारक आहे, तो आपलं ऐकून थांबेल असा विश्वास व्यक्त केलाय. मात्र राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही आणि यातच झिरवळ मुलाला पुढे करून वेगळे डावपेच तर खेळत नाहीयेत ना, असा संशय शरद पवार यांच्या गटाला येतोय आणि त्यामुळेच पवारांकडून अद्याप थेट उमेदवारीबाबत कोणतंही भाष्य करण्यात आलेलं नाहीये. लोकसभेत या मतदारसंघात पवारांच्या राष्ट्रवादीला सर्वाधिक म्हणजेच 82,308 मतं मिळालेली होती आणि हीच लीड झिरवळांची चिंता वाढवणारी ठरली आहे, ज्यामुळे इतर जागांप्रमाणे या ठिकाणी सुद्धा शरद पवार गटात इच्छुकांची संख्या वाढलेली दिसतीये. यामध्ये पवारांकडून विधानसभा अध्यक्ष माजी आमदार रामदास चारोस्कर, त्यांची पत्नी सुनीता चारोस्कर, संतोष रेरे, अशोक बागुल, गोकुळ झिरवळ ही काही नावं समोर आली आहेत. हे झालं आत्ताचं, पण या मतदारसंघामध्ये यापूर्वीचा इतिहास नेमकं काय सांगतो तर dindori vidhansabha मतदारसंघावरती दीर्घकाळ Congress चं वर्चस्व राहिलंय. यामध्ये 1 टर्म शेकाप, 2 टर्म जनता दल आणि 1 टर्म शिवसेना तर 3 टर्म राष्ट्रवादीच्या आमदारांनी या ठिकाणचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. गेल्या 5 निवडणुकांचा धांडोळा घेतला तर 1995 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत Congress चे किसनराव चारोस्कर यांचा विजय झालेला होता, पण निकालाआधीच किसनराव चारोस्कर यांचं निधन झालं आणि त्यामुळे तेव्हा झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचा मुलगा रामदास चारोस्कर विधानसभेवरती पोहोचला. पुढे 1999च्या निवडणुकीत रामदास चारोस्कर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत पुन्हा एकदा विजय प्राप्त केला. त्यावेळी चारोस्कर यांनी शिवसेनेचे सोमनाथ गुंबाडे यांचा पराभव केलेला होता. 2004च्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress कडून रामदास चारोस्कर यांच्याऐवजी नरहरी झिरवळ यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे रामदास चारोस्कर यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. मात्र नरहरी झिरवाळ यांनी रामदास चारोस्कर यांचा मोठ्या मतांनी त्यावेळी पराभव केलेला होता. त्यावेळी झिरवाळ यांना 61,126 मतं मिळालेली होती, तर चारोस्कर यांना 31,603 मतांवरती समाधान मानावं लागलेलं होतं. पुढे 2009च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने पुन्हा एकदा नरहरी झिरवाळ यांना रिंगणात उतरवलं. मात्र त्यावेळी शिवसेनेने जनता दलाचे माजी खासदार हरिभाऊ महाले यांचे सुपुत्र म्हणजेच धनराज महाले यांना उमेदवारी देत चुरस निर्माण केली. या चुरशीच्या सामन्यामध्ये धनराज महाले यांनी अवघ्या 149 मतांनी झिरवाळ यांचा पराभव केला आणि धनराज महाले यांचा निसटता विजय झाला. पुढे 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने तिसऱ्यांदा नरहरी झिरवाळ यांच्यावरती विश्वास टाकला आणि उमेदवारी त्यांना बहाल केली. यावेळी शिवसेनेने पुन्हा एकदा धनराज महाले यांना रिंगणात उतरवलं, परंतु यावेळी नरहरी झिरवाळ यांनी बाजी मारत धनराज महाले यांना पराभवाची धूळ चारली. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा झिरवळांनी विजय खेचून आणला. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, यंदा काय होईल? यंदा सुद्धा झिरवळ विजयाची परंपरा कायम ठेवतील की विरोधी उमेदवार यामध्ये बाजी मारेल? तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया दोन्ही सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagav batti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.